हॅलो फ्रेंड्स, आज मी बनवणार आहे बकऱ्याचे मटण. मटण स्वच्छ धुवून त्याला हळद, मीठ, कोथिंबीर लावून मॅरिनेट करण्यासाठी ठेवावे. कुकरमध्ये कांदा, तेल, लसूण खोबऱ्याची पेस्ट, मटण चांगले परतून घेऊन वाफवण्यासाठी ठेवावे. शिजल्यानंतर उकड काढून त्याचं मसाला फ्राय, मसाला वाटण केलेला मसाला त्यात घालून लाल तिखट, काळा मसाला, मटण मसाला घालून मटण चांगले परतावे. वरनं थोडी कोथिंबीर वर थोडेसे चवीपुरते मीठ घालून चांगले सुक्के करून घ्यावे. जे वाटण वाटले होते आपण तेच मटणाच्या रस्स्यासाठी वापरायचे. त्यात कोथिंबीर, थोडे चवीपुरते मीठ घालायचे. रस्सा चांगला उकळून घ्यायचा कमी गॅसवरती, त्यामुळे चांगली चव येते रश्श्याला. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. हे झाले आपले मटणाचे ताट तयार.